नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये सरळसेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लिपिक यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही दोनशे एकसष्ट जागांसाठी अप्लाय करू शकता. तर शिपाईसाठी दहावी उत्तीर्णवर तुम्हाला सत्त्याण्णव जागांसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित जे कार्यालय आहे, प्रमुख कार्यालय चंद्रपूर येथे यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. थोडक्यात चंद्रपूर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित चंद्रपूर या बँकेकरिता तृतीय श्रेणीतील लिपिक रिक्त दोनशे एकसष्ट जागा व चतुर्थ श्रेणीतील शिपाई रिक्त सत्त्याण्णव जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने सरळसेवा भरती अंतर्गत ही पदे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यासाठी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. यामध्ये वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता. लिपिक पदासाठी चारशे पंच्याण्णव ते या ठिकाणी अकराशे पंच्याण्णव तीस वर्षासाठी, तर शिपाईसाठी चारशे पंचवीस ते नऊशे ऐंशी एकोणचाळीस वर्षांसाठी या ठिकाणी सेवा तुमची राहणार आहे. वेतन तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी आहे, चांगल्या प्रकारचं मिळत आहे. तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. पुढे आपण बघूया नंबर ऑफ वॅकन्सीज कशा आहेत आणि त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे. तर बघा, लिपिक व शिपाई पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज विहित नमुन्यात सादर करण्यासाठी पात्रता निकष व इतर तपशील आपण बघत आहोत. ज्यामध्ये लिपिकच्या दोनशे एकसष्ट जागांसाठी अप्लाय करण्यासाठी एज लिमिट सर्वांसाठी सेमच राहील, एकवीस ते अडतीस वर्ष. शैक्षणिक पात्रता बघू शकता, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे, मान्य विद्यापीठाची पदवी आणि M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. हे कंपल्सरी आहे पहिला क्रायटेरिया. दुसरा क्रायटेरिया आहे वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य मिळेल, हा दुसरा क्रायटेरिया आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास तुम्हाला प्राधान्य मिळणार आहे, मात्र हे कंपल्सरी नाही आहे. पहिला क्रायटेरिया कंपल्सरी आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. शिपाई पदासाठी सत्त्याण्णव जागा आहेत, अगेन अठरा ते अडतीस वर्षाची लिमिट. किमान इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल परीक्षा तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करू शकता आणि या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यामध्ये निवड तुमची कशा प्रकारे होणार या परीक्षेसाठी किंवा या पदांसाठी. पहिला तर तुमची ऑनलाईन परीक्षा होईल मित्रांनो, ज्यामध्ये नव्वद प्रश्नांच्या प्रत्येकी एक गुण याप्रमाणे नव्वद गुणांची एक्झाम तुमची एम सी क्यू टाईप बहुपर्यायी क्वेश्चनाच्या मार्फत राहणार आहे. यामध्ये तुम्हाला नव्वद मिनिटांचा टाइम दिला जाईल. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, ज्यामध्ये गणित असेल, बँकिंग सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचण, तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठी असेल असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत किंवा प्रिपरेशन अर्ज केल्यानंतर चालू करायचे आहे. पुढे आपण बघूया यासाठी मुलाखत असणार आहे सेकंड पार्ट, ज्यामध्ये जी दहा गुणांची मुलाखत असणार आहे त्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी मित्रांनो अटेम्प्ट करायचे आहे, हजर राहायचं आहे. गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. लिपिक पदाची दहा गुणांची मुलाखत असणार आहे, त्यामध्ये दहा पैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खालील पात्रतेनुसार तर पाच गुण हे मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. थोडक्यात पाच गुण हे इंटरव्ह्यूसाठी तर पाच गुण हे तुमच्या या ठिकाणी डिवाइड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ज्यामध्ये वाणिज्य, बँकिंग, कृषी, कृषी संलग्न, अभियांत्रिकी, संगणक, विधिशास्त्र यापैकी तुमची डिग्री असेल तर तुम्हाला एक गुण ऑलरेडी मिळत आहे. जे I B C A B असल्यास ऑलरेडी तुम्हाला आणखीन एक गुण मिळत आहे. टॅली ॲडव्हान्स टॅली झाला असाल तर आणखीन एक गुण मिळत आहे. राष्ट्रीय खाजगी व्यापारी सहकारी संस्थेला अनुभव तीन वर्षाचा असेल तर आणखीन एक गुण आणि प्रकल्पग्रस्त दाखला असल्यास तुम्हाला आणखीन एक गुण सुद्धा मिळत आहे. त्यामुळे टोटल पाच गुण हे तुम्हाला अशा प्रकारे मिळणार आहे. त्यापैकी जे मेजॉरिटी तुमच्याकडे असतील ते ऑलरेडी गुण तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. पुढे आपण बघूया, यासाठी ऑनलाईन परीक्षा शुल्क जे असणार आहे ते पाचशे साठ रुपये पन पाचशे साठ पॉईंट पन्नास रुपये आहे, जे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना त्या ठिकाणी भरायचं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी C D C C bank dot co dot in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन आठ तारखेपासून एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राहणार आहे. परीक्षेचे ठिकाण जाहीर करण्याचा दिनांक, ऑनलाईन परीक्षा प्रवेश डाउनलोड करण्याचा दिनांक हा पाच नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर राहील. ऑनलाईन परीक्षा दिनांक नऊ, दहा, अकरा नोव्हेंबरला होईल. तर कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांक हे बँकेच्या स्थळावर नंतर त्या ठिकाणी कळवण्यात येईल असेही मेन्शन केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला काय क्वेश्चन्स असतील आणि अर्ज भरताना काय प्रॉब्लेम आला तर या ठिकाणी दोन कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेले आहेत, त्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ईमेल I D सुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा सपोर्टचा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगली संधी आहे मित्रांनो, लोकल कॅन्डिडेट असाल तर प्रयत्न करणे आवश्यक आहे. जिल्हा बँकेच्या भरपूर जाहिराती सध्या प्रसिद्ध होत आहेत, झालेल्या सुद्धा आहेत, येणाऱ्या काळामध्ये होत आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या स्टडीसाठी जो सिलेबस सेम असतो त्यामध्ये तुम्ही प्रिपरेशन करू शकता. याबद्दल काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.